नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी खूप दिवसानंतर घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन स्टाईलचं लटकन. इतकं सुंदर आहे की जे सहज कोणालाही बनवता येईल आणि सोपी पद्धत आहे, दिसायलाही सुंदर आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग जास्त तुमचा वेळ न घेता आपण अशी छानशी व्हिडिओला करूया छान अशी सुरुवात.
हे बघा, आपण आयताकृती कपडा घेतला आहे आणि सहा इंच लांब आणि तीन इंच रुंद. त्याच्यासाठी आपल्याला ह्या लेस लागणार आहे. एक आपण आहे ना गोंड्याची लेस घेतलेली आहे. हे बघा, याप्रमाणे ती आपल्याला आहे ना तीन साईडनी ती लेस लावायची आहे. दोन साईड ते छोट्या आणि एक साईडनी ती रुंद जी बाजू आहे ना त्या बाजूने आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण उरलेली लेस कट करून घेतली आणि आता आपल्याला दुसऱ्या कपड्याला पण आपल्याला त्याच पद्धतीने ही लेस लावून घ्यायची आहे. बघा, तीन साईडने फक्त आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. याप्रमाणे ही लेस लावायची आणि हे बघा तीन साईडने आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आणि उरलेला कपडा घेतला ते लेस कट करून घेतली आपण उरलेली. आता आपल्याला ना गोल्डन लेस लावायची. बघा, याप्रमाणे ही लेस आपण घ्यायची आहे आणि अशी आपण ती लावायला सुरुवात करायची. थोडंसं अंतर सोडायचं, साधारण एक इंचाचं अंतर सोडून किंवा पाऊण इंचाचं असं अंतर सोडून आपल्या मनाने आणि ती लेस अशी लावायची. ती वळवताना बरोबर तिथं कोने करून घ्यायची त्या लेसला, म्हणजे ती अशी आयताकृती दिसेल. बघा, याप्रमाणे बघू शकता तुम्ही. याप्रमाणे आपण ती लेस लावून घेतली. आता दुसऱ्या कपड्याला पण आपण ती लेस लावून घेऊ. हे बघा, ह्याप्रमाणे अशी लेस लावून घ्यायची आहे. अशी व्यवस्थित अशी आपण ती लेस लावून घेणार आहे. हे बघा, आता आपल्याला लागणार आहे नॉड दोन नॉडचे दोन तुकडे. बघा, ह्याप्रमाणे त्या आयताकृती जो भाग आहे ना त्याचा असं सेंटर करून घ्यायचा आहे आणि ती नॉड अशी तिथे सेंटरला अशी ठेवायची आणि खालची साईड आहे ना आपल्याला ती पॅक करून घ्यायची. जी खालची जी साईड ठेवली आपण ना ती पॅक करून घ्यायची फक्त आपल्याला. हे बघा, ह्याप्रमाणे याला पण आपण ती नॉड लावून घेऊ अशी पकडून आणि खालची साईड आपल्याला पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे ती नॉड आहे ना पूर्ण पॅक होईल. हे बघा, ह्याप्रमाणे हे बघा, असं आपण ते थोडीशी नॉट ती ओढून घ्यायची म्हणजे तिथे टोक व्यवस्थित येतं. आता काय करायचं, कपड्याचे असे तुकडे घ्यायचे बारीक बारीक, जेवढे आपल्याला त्या चौकोनामध्ये आपल्याला ते तुकडे बसतील ना तेवढे तुकडे बसवायचे असे व्यवस्थित. आणि वरतून आहे ना आपल्याला एक अशी शिलाई मारून घ्यायची. अगदी सोपं असं दोनच मिनिटात तयार होणार हे लटकन आहे. असं घागरा लटकन म्हणू शकतो आपण याला, सुंदर असं. हे बघा, सहज बनवता येईल असं माझ्या मैत्रिणींसाठी सोपी पद्धत मी बनवली आहे लटकनची. आणि इतक्या सोप्या पद्धतीत तुम्हाला कोणी सांगणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगत आहे. बघा, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा लटकन आपले कसे तयार झाले आणि तुम्हाला पद्धत कशी वाटली तेही सांगा. बघा, अतिशय सोपे असे आपण लटकन बनवले आणि सुंदर असे घागऱ्याला आपण हे लटकन लावू शकतो. मॅचिंग लटकन आपल्याला बनवता येतील घागऱ्यासाठी. त्याच्याचमुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा आपले लटकन किती सुंदर तयार झाले. अशी सुंदर असे लटकन आपण तयार केले.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ, कसे आणि लटकन पण आपले कसे तयार झाले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.